आपण पाहत आहात लोकशाही महाराष्ट्र न्यूज.
सांगलीतील हाँस्पिटल तोडफोड प्रकरणी डॉक्टरचा SP ऑफिसवर मोर्चा, दोषींवर कडक कारवाईची मागणी. सांगलीतील विश्रामबाग परिसरातील डॉक्टर शरद सावंत यांच्या आदित्य मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलची वंचित बहुजन आघाडीचे शंकर माने आणि त्यांच्या महिला व पुरुष समर्थकांनी तोडफोड करत महिला कर्मचाऱ्यांना मारहाण केली होती. या प्रकरणी 17 लोकांवर विश्रामबाग पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल केला असून त्यांना अटक करून न्यायालयासमोर हजर केले असता 2 दिवसांची पोलीस कोठडी दिली आहे. तर डॉक्टर शरद सावंत यांचा आदित्य मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलची तोडफोड करणाऱ्यांवर कडक कारवाई करावी, वैद्यकीय क्षेत्रातील हल्ले थांबवावे आणि वैद्यकीय क्षेत्रात काम करणाऱ्या डॉक्टर आणि कर्मचाऱ्यांना भयमुक्त काम करता यावे यासाठी पोलिसांनी ठोस अशा उपाययोजना कराव्यात. या मागणीकरता डॉक्टर, नर्सेस, केमिस्ट, विद्यार्थी आणि वैद्यकीय क्षेत्रात काम करणाऱ्या सांगलीच्या पोलीस अधीक्षक कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. यावेळी दंडात्मक काळ्या फिती लावून हा मूकमोर्चा काढण्यात सहभागी झाले होते. या मोर्चामध्ये IMA Miraj, IMA Sangli तसेच वैद्यकीय क्षेत्रातील अनेक संघटना सहभागी झाल्या होत्या. यावेळी IMA Maharashtra राज्याचे उपाध्यक्ष नितीन घोरपडे, मिरज IMAचे अध्यक्ष रियाज मुजावर, doctor Vinod Paramshetti, doctor Mohite, doctor Vikas Patil, doctor Pradeep Dorle, doctor Pravin Dorle, doctor Vikram Kodekar, doctor Ashok Kulkarni, doctor Satish Ashtekar, doctor Milind Sawant, doctor Sharad Sawant, doctor Mahesh Shah, doctor Suhas Joshi, doctor Bhaskar Prani, doctor Ashok Kulkarni, doctor Yogesh Jamge, doctor Sukumar Gawade, doctor Shashikant Dorkar, doctor Anita Page, doctor Apeksha Mahabaleshwarkar, doctor Amar Page, doctor Chandrashekhar Jadhav, doctor Gajanan Siddh, doctor Keval Patil, doctor Jeevan Mali, doctor Prithviraj Methe, Ganesh Kolse, Vinayak Shete, Suhas Nangare यांच्यासह शेकडो डॉक्टर आणि वैद्यकीय क्षेत्रात काम करणारे कर्मचारी उपस्थित होते. यावेळी आपल्या मागणीचे निवेदन डॉक्टरांनी सांगलीचे पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांना दिले.
लोकशाही महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.